पुण्याची क्राईम स्टोरी. पुण्यातील ३ जीवलग मित्र वेगवेगळ्या ठिकाणी कामाला. कामाचा पगार झाला म्हणून तिघांनी पार्टी केली. प्रथमेश, हर्षल आणि आयुष हे ३ जीवलग मित्र शुक्रवारी रात्री स्टिंग आणण्यासाठी मोटरसायकलवर बसले आणि पुढे काय घडलं ते पहा. संध्याकाळी 9 वाजेपर्यंत सर्व पार्टीचे साहित्य तयार झाले, जेवणही तयार झालं. परंतु स्टिंगचा नाद लई बेकार. स्टिंग आणण्यासाठी प्रथमेश, हर्षल आणि आयुष हे ३ जीवलग मित्र शुक्रवारी रात्री 9:30 वाजता मोटरसायकलवर बसून दुकानाच्या दिशेने निघाले. रात्रीच्या सुमारास सामसूम वातावरण, भारत पाकिस्तान युद्धाचा क्षण. यावेळी रस्त्यावर ये जा करणारी मोजकी वाहनं. आज आपण फुल पार्टी करणार या विचारात मोटरसायकलवर बसून निघालेले. त्यांनी दुकानातून स्टिंग देखील घेतलं आणि रस्त्यामध्ये पीत मोटरसायकलवरून येत होते. यावेळी अचानक स्टिंगने घात केला. अचानक ठसका लागला आणि इथेच घात झाला. यावेळी शिरूर येथील शिक्रापूर तळेगाव ढमढेरे रस्त्यावर PMT बस आणि दुचाकी समोरासमोर जोरात धडकून भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 3 तरुणाचा जागीच मृत्यू झाला. इकडे जेवणाची पार्टी वाट पाहत होती, तिकडे स्टिंग बोलवत होतं. या दोघांच्या मध्ये काळाला मान्य नव्हतं म्हणून त्यांचा आज जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ शिक्रापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केलं. या घटनेचा पंचनामा करून पोलीस पुढील तपास करत आहेत.